ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत मतदानासाठी मोठी गर्दी, चुरशीने मतदान, निवडणूक प्रशासनाकडून मतदारांसाठी योग्य सुविधा. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी मिरजेत मतदारांनी मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर सकाळपासून मोठी गर्दी केली होती. आज चुरशीने मतदान सुरू असून आज सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात करण्यात आली.
मतदान केंद्र चालू व्हायच्या आधी देखील मतदान केंद्रावर मतदारांनी हजेरी लावल्याचं दिसून आलं. तर निवडणूक प्रशासनाकडून अनेक सुविधा मतदारांसाठी केल्या होत्या. लोकसभेच्या तिसऱ्या टप्प्यात सांगली जिल्ह्यात चुरशीने मतदान होत आहे. तर मिरजेत आदर्श बालमंदिर विद्यालयात महिलांसाठी स्वतंत्र गुलाबी मतदान केंद्र उभारण्यात आलं होतं. संपूर्ण मतदान केंद्र हेच गुलाबी रंगाने उजळलेलं दिसून आलं. तर मिरजेतील जवाहर हायस्कूल या ठिकाणी शाळेतील मतदान केंद्रावर सेल्फी पॉइंट महत्त्वाचे आकर्षण होते. यामुळे मतदारांमध्ये अभूतपूर्व प्रतिसाद आणि मतदानाची उत्सुकता होती. तर यावेळी युवा मतदारांनी आपल्या पहिल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. तर शाळा क्रमांक 23 व 16 या मतदान केंद्रावर मुस्लिम महिला व बांधवांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. मिरजेतील 104 वर्षाच्या आजी इंदिराबाई शिवराम भट यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावत मी मतदान केले, तुम्हीही करा असा संदेश मतदारांना दिला. एकंदरीत लोकसभा निवडणुकीसाठी मिरजेतून चुरशीने मतदानाला सुरुवात झाली आहे. तर प्रशासनाकडूनही चोख बंदोबस्त व्यवस्था करण्यात आली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.